अकोले तालुक्यातील महाळादेवी गावातील शेतकऱ्यांनी निळवंडे येथील डाव्या कॅनॉलचं अस्तरीकरण सुरू असलेलं काम बंद पाडून आंदोलन सुरू केलं होतं म्हाळादेवी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना या कॅनलच्या सुरू असलेल्या कामामुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे तसेच या कामामुळे शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे अनेक ठिकाणी पुलांना तटबंदी नसल्यानं मोठ्या अपघात देखील या ठिकाणी घडलेत या सर्व समस्यांचं जोपर्यंत निराकरण होत नाही तोपर्यंत आम्ही कॅनलचे काम करू देणार नाही असं यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितलं या आंदोलनाच्या दुसऱ्याच दिवशी अकोले तालुक्याचे आमदार डॉ किरण लहामटे यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये संबंधित कॅनलचा प्रश्न उपस्थित करून त्याला वाचा फोडण्याचं काम केलं आहे याच अनुषंगानं अभियंता हापसे आणि माने या अधिकाऱ्यांनी संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन स्वतः घटनास्थळी जाऊन सर्व प्रश्न समजावून घेतले तसेच तात्काळ शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांवर मार्ग काढू असं आश्वासन देखील देण्यात आलं शेतकऱ्यांनी आणि माळादेवचे शेतकरी आणि सरपंच जे आहे प्रदीप असे यांनी सर्वांनी एक कालपासून एक आंदोलन केलं होतं त्या बऱ्याचशा मागण्या होत्या तर त्या मागण्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्यांच्या सोबत चर्चा केली आणि प्रत्यक्ष ज्या काही मागण्या आहे ते प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघितले आम्ही तर त्यातल्या प्रामुख्याने जे काय मागण्या अशा आढळून आल्या की लोकांना जाण्यासाठी जो काही रस्ते बनवले आहे तर ते तीव्र उताराचे आहे तर तो उतार व्यवस्थित करून देणं जेणेकरून आता ते ऊस निघायला सुविस्कर होईल एक आए, ती एक मागणी एक होती काही ठिकाणी पाईपचे जे क्रॉसिंग करायचे दुसऱ्या साईडला शेती आहे आणि दुसऱ्या साईडला शेती आहे तर ती पाईप क्रॉसिंगच्या काही मागण्या होत्या आणि बरेचसे आपले आता पुलांचे जे काही पुलं आम्ही यापूर्वी जे दिलेले आहे ते तर आहे प्लस ॲडिशनल काही पुलांच्या मागण्या होत्या तर त्या त्या मागण्या होत्या तर या संदर्भात असं आहे की पुलांच्या बाबतीत झालं तर आम्ही त्यांना आश्वासित केलं की आता आपलं त्याची जे लोखंडी पुलांचं निविदा आपली झालेली आहे त्याचा कार्यक्रम आदेश स्तरावर आहे जसा कार्यालयामध्ये आदेश होईल त्यानंतर त्वरित ते कामं सुरू होतील साधारणतः डाव्या कालावर आपल्याला एक बावीस पुलं आहे तर ते बऱ्यापैकी आपण जे काही त्यावेळेसच्या मागण्या होत्या त्यानुसार ते पुलं आपण प्रस्थित केले तर त्यानुसार ते कामं सुरू होतील प्लस ॲडिशनल जे आता आपले उर्वरित ज्या ठिकाणी काय देणं शक्य होईल रोड क्रॉसिंगच्या अनुषंगाने जे आम्ही पर्याय बघितले पण ते अजून काही आपण जेव्हा प्रत्यक्ष सगळं डिझाईन चेक करू आणि ते सुविस्कर वाटले तर ते पण करता येईल का याबाबत पण प्रयत्न करू आणि बाकीचे जे काही नुकसान भरपायचं आहे एक होती की नुकसान भरपायची मागणीची तर ती मागणी आता आपल्या शा मागच्या वेळेस पण चर्चा झाली ती मागच्या वेळेस पण आंदोलन झाले होते त्यावेळेस जे काही ती नुकसान भरपाई अनुदान आहे तर ते मंजूरच्या स्टेजला होतं ती मंजुरी झालेली आहे त्याची आता सध्याला आपल्या नियमक मांडव मंजुरी होऊन तिची आता महसूल विभागासोबत आमचं कॉर्डिनेशन सुरू आहे त्यांच्यामार्फत ते वाटपाचं नियोजन करतोय आणि आता जे काही कॉन्क्रीटचं तर कॅनलचे कामं सुरू आहे लाईनिंगचे तर त्याच्यात आता गावा गावागावात त्यांना जे काही हे पाहिजे म्हणजे धोबी घाट म्हणा खाली उतरण्यासाठी इमर्जन्सीसाठी उतरण्यासाठी तर असे काही पॉईंट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे तर त्या ठिकाणी पण ते आम्ही देणार आहोत प्लस बाकी काही रेलिंगचे वगैरे छोटे मोठे विषय आहेत तर ते पण करतोच म्हणजे ते कामं सुरूच होते हा पाईपलाईनच आता मी बोललो पाइपलाईन ज्या ज्या जी काही आपण दिलेल्या आहे पूर्वी आणि आता काही तुम्ही अडिशनलची पाइप मागणी आहे ती प्रत्यक्ष बघून त्या ठिकाणचं कसं काय पाइप लाईनच आपलं प्रोव्हिजन आहे याच्यावर आपण कॅनलवरून क्रॉस करून घेणार आहोत पण ते आता हे लाईनिंग जसं आपलं कॉन्क्रीटचं काम पुढे जाईल त्यानंतर मग ती ऍक्टिव्हिटी आपण चालू करणार आहोत खड्डे हा विषय थोडासा टेक्निकल मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपले अॅक्वार लँड आणि अॅक्वारलँड चे बाहेर असे वेगळे विषय आहे तरी ते मी जास्त डिटेलमध्ये जात नाही फक्त आता आपण जे काय आता एक दोन तीन ठिकाणचे मेजर स्पॉट होते जिथे खड्डे जास्त प्रमाणात पडले तर त्या ठिकाणच्या आपण खड्ड्यामध्ये आता मोरून टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे सर एकच मिनिट आमचं म्हणून क्षेत्र खूप कमी झाले आता ते कमी झाले जिथे तुम्ही खड्डे घेतले त्याच सांगून बोल आम्ही ते विशेष बाब म्हणून आम्ही त्याच्यावरच प्रयत्न करतोय त्यानुसारच आपण तुम्हाला जी जमीन पाहिजे तिला आम्ही हरकत करत नाही परंतु जी जमीन आमची वाचली ती आमची सुसिता असा विजया तुमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या लोकांनी काय केलंय तुमची जी लँड अक्वायर होती त्याच्यापर्यंत हात पाहिल्यांदा काबीज केली गरज नसतात ना खड्डे घेतले तर ते काम करतानी ते तुमचे पंचवीस फूट खोल खड्डे खड्डे ज्यावेळेस एखाद्या शेतात काम करतानी माणूस पडतो मागच्या वेळेस आमच्याकडे त्या ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाला अशा अनेक दोन तीन पहिले ऍक्सिडेंट झाले दोन तीन ठीक आहे आता आपण जेव्हा आठचा प्राधान्यतेला द्यायला पाहिजे अडचणीचे मेजर खड्डे आहेत ते आपण चालू महादेवी कॅनॉलग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांनी जे आंदोलन पुकारलं होत गेल्या एक वर्षापासून लोकांच्या ज्या मागण्या होत्या कॅनॉल लगत असलेले खड्डे असतील क्रॉसिंग ब्रिज असतील त्याचबरोबर महिलांना या ठिकाणी ज्या कॅनॉलला कॉन्क्रीटीकरण चालू हस्तेकरण त्या ठिकाणी अपघात जर झाला कुणी त्या कॅनॉलमध्ये बुडून जर गेलं तर त्याला काढण्यासाठी कोणती सुविधा नाही म्हणून त्या ठिकाणी घाट असावा जेणेकरून त्या घाटाचा उपयोग इमर्जन्सी एखादी घटना घडली तर त्या ठिकाणी त्या माणसाला प्राण्याला वाचवण्यासाठी होईल महिलांनाही त्याचा उपयोग होईल त्याचबरोबर ज्या लोकांच्या पिकांचे नुकसान झालं त्या सहा महिन्यापूर्वी कॅनलला पाणी सुटलं त्याचे पंचनामे म्हणून सहा महिने झालेत त्या पंचनाम्याबाबत मी आता अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे यांच्याशी शे बोललो ते नागपूरमध्ये आहेत सी एम साहेबांनी त्याची मिटिंग होती तरी सुद्धा ते दोन मिनिट माझ्याशी बोलले की आता ते सुद्धा फायनल स्टेजला आहे लवकरात लवकर आपण ते नुकसान भरपास सुद्धा त्या शेतकऱ्यांना आपण अदा करतोय असं आश्वासन त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता सुद्धा दिले आणि त्यानिमित्तानं काल ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लामटे साहेब यांच्याशी संपर्क केला की असं असं आंदोलन आम्ही या ठिकाणी के के चालू केलेलं आहे के गेल्या एक वर्षापासूनच्या समस्या काही समस्या आमच्या सुटलेल्या नाही त्यामुळे लोकांनी या ठिकाणी काम बंद आंदोलन चालू केले आहे त्यांनी तातडीने विधानसभेमध्ये आज लक्षवेधी लावली त्याबद्दल प्रथम त्यांचं गावच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आज त्या गोष्टीला विधानसभेत मुख्यमंत्र्यांसमोर सांगितलं की ह्या लोकांचे जे जे प्रश्न असतील ते ताबडतोब सोडवण्यात यावे जेणेकरून त्या ग्रामस्थांना पुन्हा आंदोलन करा करायची पाळी येणार नाही अशा छोट्या छोट्या समस्या आज अधीक्षक का अभियंता कार्यकारी अभियंता हाफसे साहेब माने साहेब यांच्या समेत आम्ही आता व्हिजिट करू राहिलो आणि करतोय की ज्या ज्या लोकांच्या मागण्या त्या प्राधान्यक्रमाने ही तुमची जबाबदारी आहे आता कारण विधानसभेत सुद्धा तसं सांगितलं गेलेलं आहे की ज्या ज्या समस्या असतील त्या पहिल्या शेतकऱ्यांच्या सोडवा आणि मगच कॅनॉलचं काम तुम्ही पुढच्या गतीने चालवा तोपर्यंत काम तुम्ही करू नका अशी पुन्हा त्यांना माझी कडकडेची विनंती की कॅनॉलचं के काम हे खड्डे बजवण्याचं काम आहे ते चालू करत आहेत ग्रेलिंग आहे कॅर पुन्हा लोकांच्या सायपोनिक खालून कॅनॉलच्या गेलेल्या आहेत त्यांनाही ओव्हरब्रिज टाकून किंवा शिडी टाकून त्या तो त्यांच्या स्वतःच्या खर्चाने त्यांची प्रयोजन आहे असते ते सांगितलं अफी साहेबांनी ह्या बारीक सारीक गोष्टी तातडीने या ठिकाणी त्यांनी चालू कराव्यात आणि पुन्हा एक पूल आहेत पुढे तिथं शेतकऱ्यांच्या जा शेतात जायला जा रस्ता नाही तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काय कार्यवाही केली हे त्यांनी सांगावं अशी हो, मी त्यांना विनंती करतो आणि ताबडतोब आठ दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे ठीक आहे काही गोष्टी टाइम लागेल परंतु त्यांनी आम्हाला लेखी या ठिकाणी आश्वासन द्यावं एका कागदावर त्यांच्या सैनी मग हे आंदोलन मागे घेतलं जाईल त्याशिवाय नाही मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे अकोले